अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी केली आत्महत्या व आत्महत्या करण्याचे कारण काय हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अभिनेत्री मलायका अरोरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्रीचे वडील अनिल अरोरा यांचे निधन झाले आहे. त्यांनी सहाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याचे समजते आहे. malaika arora यांचे वडील अनिल अरोरा यांनी बुधवारी सकाळी आत्महत्या केली. ही घटना सकाळी नऊ वाजता घडली. अनिल यांनी वांद्रे येथील घरातून सहाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. मलायकाचा एक्स पती अरबाज खान हा सुद्धा तेथे हजर होता. अरबाज खान कुटुंबासह घटनास्थळी पोचला होता. मलायकाला तिच्या वडिलांच्या निधनाची बातमी मिळाली तेव्हा ती पुण्यात होती. माहिती मिळताच ती तात्काळ मुंबईला रवाना झाली. मलायका अरोराचे वडील अनिल यांनी आत्महत्या का केली असेल असा प्रश्न सर्वांना पडला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा पूर्ण तपास करत आहेत. तर त्या तपासात सिद्ध झाल्यावर मी नक्कीच सांगेल. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.